नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. शेती आणि शेतीपूरक व्यवसायासंदर्भामध्ये नेहमीच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आज आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मुलाखत घेण्यासाठी कडेठाण येथील शेतकरी नवनाथ इंगळे यांच्या शेडमध्ये आलेलो आहोत. त्यांनी नोकरी करत असताना सुद्धा म्हणजे एमक्युअर फार्मास्युटिकल्स या नामांकित कंपनीमध्ये मॅनेजर या पदावरती असताना देखील शेतीची आवड असणारा एक तरुण शेतकरी याची मुलाखत आज आपण घेणार आहोत. त्यांनी कांदा पिकाची निवड का केली आणि कांदा पिकामध्ये त्यांनी किती खर्च केला आणि त्यांना किती उत्पादन मिळाले याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये साठवण केलेल्या कांद्याची जास्तीत जास्त नुकसान झाल्याचं आपण निदर्शनास आले. काही ठिकाणी वखारी पूर्ण बसलेल्या आहे, त्यातून पाणी निघत आहे, म्हणजे फक्त खत म्हणून शेतकऱ्यांनी काढून सगळ्या शेतामध्ये पुन्हा पांगवला. अशी परिस्थिती असताना देखील यांच्या शेडमध्ये कांदा खराब निघण्याचं प्रमाण कमी आहे, म्हणून आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहे. नेमकं या कांदा उत्पादनामध्ये त्यांना किती खर्च आला आणि त्यांना किती उत्पन्न मिळाले याचा ताळेबंद आपण या तरुण शेतकऱ्याकडून मुलाखतीद्वारे जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, मुलाखतीसाठी सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर इतरांपर्यंत. शिवम ॲग्रो युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या आणि माझा तोच प्रश्न आहे की एवढी चांगल्या पगाराची नोकरी असताना देखील तुम्हाला ही शेतीची आवड तुम्ही कशी जोपासताय?
नमस्ते, मी नवनाथ इंगळे, राहणार कडेठाण, तालुका दौंड. या तालुक्यामध्ये कुरकुंभ MIDC मध्ये औषध निर्माण करणाऱ्या कंपनीमध्ये मी मॅनेजर पदावरती काम करत आहे.
नोकरी करताना शेती करणारे शेतकरी भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये, परंतु ते ऊस शेतीकडे जास्त, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर हमखास ऊस शेती निवडली जाते, कारण कष्ट थोडंसं कमी आहे आणि नोकरदाराला वेळ कमी असतो, त्या पद्धतीने ते ऊस शेती निवडतात. मग तुम्ही कांदा शेती निवडण्याचं काय कारण असू शकतं हे आपल्याला प्रश्न विचारायचा.
माझा जन्म हा शेतकरी कुटुंबातच झालेला आहे, त्यामुळे लहानपणापासून मला ही शेतीची आवड होतीच. त्यामुळे पण घरच्यांची अपेक्षा होती की मुलाने कुठेतरी शिकून 2 रुपये बाहेर जाऊन कंपनीमध्ये किंवा कुठेतरी नोकरीला लागावं, नोकरी असावी.
म्हणजे खात्रीशीर उत्पन्नासाठी नोकरी असावी असं घरच्यांना.
पण माझ्या लहानपणापासून माझ्या मनामध्ये होतं की मला शेती करायची.
पण सर्वजण ऊस ह्या पिकाकडे सर्वजण वळत होते. माझ्या मनामध्ये असं होतं की बुवा ऊस हे 12 ते 15 महिने त्याला सांभाळावं लागायचं. मी थोडा विचार केला की कांदा हे उत्पादन आपण स्वतः आपल्या शेतीमध्ये का करू नये, त्यामुळे मी या कांदा या पिकाकडे वळालो.
म्हणजे मित्रांनो की सांगण्यातून येतं की ऊस पिकासाठी लागणारा काळ हा थोडासा जास्त आहे आणि त्या तुलनेमध्ये तेवढेच पैसे आपल्याला कमी कालावधीमध्ये कसे मिळतील यासाठी त्यांनी कांदा पिकाची निवड केली. तर मला सर विचारायचं आहे की तुमचा किती एकर कांदा होता आणि एकरी तुम्हाला खर्च किती झाला याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
यावर्षी माझा 2 एकर कांदा होता. तर एका एकराचा विचार केला असता मला एका एकरासाठी 60 ते 70 हजार रुपये मला खर्च आलेला आहे.
ओके, म्हणजे 2 एकर कांदा होता तुमचा, त्याला तुम्हाला एक 1.5 लाखाच्या आसपास खर्च झालाय.
हो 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 हो,
म्हणजे 1,30,000 ते 1,40,000 पर्यंत खर्च आलाय. ओके, म्हणजे हा हा हा
खर्च आला 2 एकरासाठी मला तो खर्च आलेला आहे. तर आणि एक एकरामध्ये माझं उत्पादन 200 ते 250 पिशवी कांद्याचं उत्पादन झालेलं आहे.
ओके, म्हणजे
हो, 450 ते 500 पिशवी माझं कांद्याचं उत्पादन झालेलं आहे.
ओके, मग आता ही तुम्ही जे शेड बांधलं तो किती क्षमतेचा आहे आणि त्याला खर्च किती आलाय?
ही चाळ ही माझी 27 बाय 50 फुटाची चाळ आहे. त्याच्यामध्ये माझा घरचा उत्पादित झालेला हा 500 पिशवी कांदा आहे.
ओके
सरासरी 450 ते 500 पिशवी आहे. पण उरलेला कांदा हा मी आपल्याला इतर शेतकरी बांधवांकडून विकत घेऊन.
ओके, म्हणजे तुम्ही शेड मोठं बांधलं त्याचं कारण हे होतं की घरचा कांदा यावर्षी कमी असला तरी कदाचित तुम्हाला भविष्यामध्ये ह्याचा वापर करावा ह्या हिशोबाने तुम्ही एकदम 1000 पिशवीचं शेड आहे ना, हे क्षमतेचं शेड आहे.
हो हो हो, 1000 पिशवीचं नियोजन मी केलं होतं सर.
ओके, आणि याला खर्च किती आला सर?
याला मला 1000 पिशवीच्या क्षमतेच्या कांदा चाळीसाठी 3,50,000 रुपये हा माझे खर्च झालेला आहे.
हा, म्हणजे 3.5 लाख रुपये तुम्हाला खर्च आलाय.
3.5 लाख रुपये खर्च आलेला आहे.
म्हणजे याचं काही सरकारी अनुदानासाठी काही प्रयत्न केले तुम्ही?
मी सरकारी अनुदानासाठी मी प्रयत्न केले होते, त्यासाठी मी फॉर्म पण भरून दिलेला आहे.
हा, म्हणजे ते भविष्यात
पण सरकारकडून भविष्यामध्ये त्याचा मला लाभ मिळेल की नाही त्याची मला अजून काही गॅरंटी वाटत नाही.
हा हा ठीक आहे, म्हणजे ते लाभ जर शेतकऱ्यांसाठी मिळाला तरी ते तुम्हाला आनंदच आहे, परंतु हा तुमच्या जवळचे 3.5 लाख रुपये खर्च करून तुम्ही हे 1000 क्षमतेचं शेड बांधलंय.
आनंदच आहे. हो.
मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मानसिकतेकडे आपण आता पाहिलं पाहिजे की बघा, म्हणजे या शेतकऱ्याकडे स्वतःच्या जवळच्या 500 पिशवीपर्यंत केलं होतं, परंतु साठवण क्षमता जास्त असावी, भविष्यामध्ये आपण जर जास्त उत्पादन घेतलं तर आपल्याला साठवण क्षमता आपल्याकडे असावी ह्या भविष्याचा विचार करून एक 3.5 लाख रुपये खर्च करून हे कांदा शेड बांधलेलं आहे. या कांदा चाळीमध्ये 1000 पिशव्यांची क्षमता आहे. तर मित्रांनो, यांच्या 500 पिशवी कांदा यांनी घरचा आणि इतर शेतकऱ्यांकडून पण काही कांदा खरेदी केलाय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की याच्या मागची काय त्यांची काय कारण होतं की बाबा तुम्ही हा निर्णय कसा घेतला? तर सर, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की 500 पिशवीच्या आसपास कांदा घरचा होता आणि याच्यामध्ये विकत किती कांदा टाकलाय तुम्ही आणून?
घरचा होता. तर याच्यामध्ये मी 500 पिशवी कांदा बाहेरून इतर शेतकरी बांधवांकडून मी 500 पिशवी कांदा हा विकत घेतलेला आहे.
हा, सर किती दराने तुमच्याकडून तुम्ही लोकांकडून खरेदी केला?
मी आपल्या शेतकरी बांधवांकडून सरासरी 14.5 रुपये ते 15 रुपये किलो दराने मी तो खरेदी केलेला आहे.
हा, ओके, म्हणजे 14.5 ते 15 रुपये किलो या दराने तुम्ही 500 पिशवी कांदा खरेदी करून यामध्ये टाकलाय.
हो.
बरोबर. नोकरीवरती असल्यामुळं त्यांना शेतीमध्ये मदत करणारे त्यांचे सहकारी विठ्ठल दिवेकर आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून बी जाणून घेऊ की हे 60 ते 70 हजार शेतकऱ्यांना जो खर्च होतोय एकरी, त्याचा 60 ते 70 हजार रुपये खर्च होत असेल तर ते नेमका कशा प्रमाणात? आता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी याचा खर्च कमी अधिक होऊ शकतो, परंतु यांचा किती खर्च झाला याच्यावरून आपण त्याचा अंदाज घेऊ शकतो. तर नमस्कार सर, आता ह्या एकरी कांद्याला 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो असे आपले मित्र सांगतायत. तर मला तुमच्याकडून मी जाणून घ्यायला आवडेल की शेतकऱ्यांना खरंच कांदा पिकासाठी एवढा खर्च येत असेल तर तो थोडा जास्त नाही का? आणि जर एवढा येत असेल तर नेमका कसा होतो, म्हणजे लावणीपासून ते काढणीपर्यंत या 60 ते 70 हजाराचं आपण सविस्तर कशी माहिती द्याल?
बरोबर आहे, तेवढा खर्च होत असेल. कारण पहिली मशागत करायची म्हणलं तर 10 ते 12 हजार रुपये खर्च कांदा लागण्याच्या आधी पहिली मशागत करावाच लागते.
बरोबर.
तो 10 ते 12 हजार रुपये खर्च धरायचा.
ओके.
त्यानंतर रोप आणायचं म्हणलं तर तो एक 10 ते 12 हजार रुपये खर्च धरायचा. 25 घरचं कोणता असलं तरी तो खर्च आहेच, म्हणजे 25,000 रुपये तो खर्च धरायचा.
म्हणजे विकतचा असो किंवा घरी तयार केलं ते 10-12 हजार खर्च येऊ शकतो. माझ्या आवाज मोठा. हा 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 हा
नंतर लागणीसाठी 12 ते 13 हजार रुपये खर्च धरायचा लागवडीसाठी.
ओके, म्हणजे आपण 35 ते 40च्या घरात गेलो. हा,
हा, 40च्या घरात गेलो. नंतर त्यासाठी खत, पाणी, औषधं, फवारण्या हा सरासरी 20,000 रुपये खर्च धरायचा बदला मग.
म्हणजे वातावरणाच्या बदलामुळे खर्चाचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं.
हा,
मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे अजूनही कांदा काढणीपर्यंत आपण पोहोचलो नाहीये, <laughs> परंतु हा खर्च आता 60 हजारापर्यंत गेलाय. ठीक आहे, म्हणजे कांदा काढणीपर्यंत 70,000 रुपयापर्यंत आपण खर्च पकडू शकतो.
हो, 70,000 रुपये म्हणजे हे झालं पीक आणायचं, पुन्हा काढणीच्या टायमात 10 ते 15 हजार रुपये जातात, म्हणजे झाला 70-75 हजार रुपये.
ओके, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हा साठवण, म्हणजे शेतकऱ्यांनो थोडं समजून घ्या, कमी अधिक प्रमाण खर्चाचं असू शकतं.
हा,
ताळेबंद प्रत्येक जण व्यवस्थित ठेवतोच असं नाहीये, कारण घरची जर लोक जास्त असतील तर त्यांचा खर्च कमी होतो. पण प्रत्येक गोष्ट जर मजुराच्या जीवावर जर आपण करत असू आणि तिथल्या तुमच्या भागामध्ये मजुराची एका महिलेची मजुरी किंवा एका पुरुषाची मजुरी हे वेगवेगळी असू शकते, परंतु आपण महाराष्ट्राचा जर सरासरी विचार केला तर 1 लाख रुपयाच्या आसपास कांदा साठवणीपर्यंत शेतकऱ्याला खर्च झाला असावा.
असं मला यांच्या बोलण्यातून येतंय. तर आपण परत जाणून घेऊ की आता हा साठवण ठेवलेला कांदा आहे तो महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वखारीचं पाणी झालेलं आपण पाहतोय. म्हणजे पूर्ण क्षमतेने खराब झाला कांदा, म्हणजे तो टोटल लॉसमध्ये शेतकरी गेलाय. परंतु ह्यांचं सुदैवाने यांच्या शेडमध्ये परिस्थिती तशी बरी आहे. सर, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कांदा खराब, कांदा चाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कांदा खराब झालाय. तुमचं खराब झाल्याचं प्रमाण 1000 पिशवीमध्ये किती निघालं?
आजपर्यंत मी जवळपास 300 ते 400 पिशवी मी हा कांदा आपल्या बाजारपेठेमध्ये विकलेला आहे.
ओके.
तर त्यामध्ये सरासरी माझा 40 ते 50 पिशवी हा खराब झालेला कांदा निघालेला आहे. सुरुवातीला मी जो विक्री केलेला कांदा आहे हा मी जो विकत आपल्या घेतलेला शेतकरी बांधवाकडून आहे तो मी सुरुवातीला विकला, तर त्याच्यामध्ये आपल्याला 40 ते 50 पिशवी हा कांदा खराब झालेला निघाला. तर ह्याचा मी थोडासा विचार केला असता मी जो घरी उत्पादित केलेला कांदा आहे हा त्या प्रमाणामध्ये अजून मला वाटत नाही की खराब झालेला आहे.
हा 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 ओके, म्हणजे
म्हणजे जो मी विकत घेतलेला कांदा आहे तो 40 ते 50 पिशवी हा खराब झालेला आहे. याच्यातून मला असं वाटतं की त्यांनी हा रासायनिक खताचा वापर ते कांदा उत्पादित करत असताना वापर केलेला आहे.
ओके, म्हणजे हा तसं पाहिलं तर रासायनिक खताचा वापर म्हणजे जास्त प्रमाणात केलेला वापर हा कांदा पिकासाठी नक्कीच तोट्याचा ठरतोय. साठवणूक जर कांद्याची करायची असेल तर रासायनिक खताचं प्रमाण कमी असलं पाहिजे. इतका अवेअरनेस आता शेतकऱ्यांमध्ये नक्कीच आलाय. परंतु लगेच विक्री करणारा शेतकरी जास्त उत्पादनाच्या मागे लागून रासायनिक खताचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करतो. की सर, ह्या कांदा चाळी पूर्णच्या पूर्ण खराब होण्यामागचं काय कारण असू शकतं?
त्याचं एक पहिलं कारण असं पण आहे, जेवढं तुम्ही रासायनिक खतं जास्त वापरताल तेवढं तुमच्या वखारी चाळ जास्त फसलेले आहेत.
ओके.
ज्यावेळेस तुम्ही जैविक खतं असतील, कुठं काय शेतातील म्हणजे पाचट कुजवणे, कुठं काय करणे, ह्यातून जे तुम्ही जे पिकाची क्वालिटी आणताल ते पीक तुमचं खराब होणार नाही.
ओके.
आणि रासायनिक खत ज्या वेळेस तुम्ही वापरताल तर रासायनिक खत वापरलेला कांदा लगेच मार्केटला गेला पाहिजे, तर त्यातून 2 रुपये तुम्हाला नक्कीच जास्त मिळतील. पण तो जर साठवून ठेवला तर त्यातून तो तोटा आहे.
थोडक्यात ज्या शेतकऱ्यांना कांद्याची साठवणूक करायची आहे तर त्यांनी रासायनिक खताचा जरा कमी वापर करावा. मुळात शेतीतील असलेलं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर चांगलं असेल तर रासायनिक खताचा सुद्धा कमी वापर केला तरी कांदा पीक चांगलं येऊ शकतं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऐकण्यातून मला हेच लक्षात आलं की रासायनिक जास्त उत्पादन घेण्याच्या नादामध्ये रासायनिक खताचा अवाजवी वापर, गरज नसतानाही वापर थोडा प्रमाणात जास्त झाला की ह्या पद्धतीच्या समस्या आपल्याला कांद्याच्या साठवणूक क्षमतेवरती परिणाम करताना दिसत आहेत. आतापर्यंत तुम्ही जे विक्री केलेला कांदा आहे तो तुम्ही कुठल्या बाजारपेठेमध्ये विकलाय आणि सरासरी तुम्हाला किती दर मिळालाय?
आजपर्यंत मी जवळपास 300 ते 350 पिशवी हा आपल्या जवळच्याच बाजारपेठेमध्ये विकलेला आहे आणि सरासरी मला भाऊ 15 ते 14 रुपयेच मला मिळालेला आहे. तसा विचार
ओके, म्हणजे जवळची बाजारपेठ म्हणजे कोणत्या मार्केटमध्ये विकताय तुम्ही?
आपल्या तिथे केडगाव ही बाजारपेठ जवळची आहे.